नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. गोसावळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोसावळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला गोसावळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण गोसावळ्यासाठी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गाजरसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगवड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटी वालगवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या बीन्ससाठी साधारणतः पस्तीस ते सदोतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापासून दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापासून पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीसाठी बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये मोठी तेजी काकडीसाठी पाहायला मिळते. हिरव्या चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून शेवग्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण शेवग्यासाठी पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः चार ते पाच रुपयापासून वांग्याचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. कोळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोळ्यासाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये पाच रुपयापासून कोळ्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून चवळीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पुणेरी गवारसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कारल्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत आल्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोन रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला मेथीच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळतोय. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक हिरव्या मिरचीची पाहायला मिळते. ज्वाला मिरचीचे क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर ज्वाला मिरचीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण थोडीशी पाहायला मिळते.